नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण Nanded येथील मेथोडिस्ट चर्च इथे आलेलो आहोत. आज नाताळ अर्थातच ख्रिसमस आहे, तर तो कसा साजरा केला जातो हे आपण जाणून घेऊया.
आज अ, नाताळ अर्थात ख्रिसमस अ, येशू ख्रिस्ताच्या जन्माचा दिवस म्हणून अ, संपूर्ण जगामध्ये साजरा होत असतो. आणि या अ, दिवसाचं एक महत्त्व आहे की अ, येशू ख्रिस्त हा परमेश्वराचा पुत्र होता, तरी पण त्याने एका बालक रूपात जन्म घेतलेला आहे आणि तो दीन आणि लीन झाला. खरं तर अ, एखाद्या देवाला जन्म घ्यायचा असेल तर आपल्या मनात कल्पना येते की तो काहीतरी अवतार घेऊन जन्म घेईल, काहीतरी साधू पुरुषाच्या द्वारे जन्म घेईल. पण येशू ख्रिस्ताने एक अ, उत्तम उदाहरण दिलेलं आहे लीनतेचं आणि दीनतेचं, की त्यांनी एक बालक रूपात जन्म घेतला. बाळ बाळ म्हणजे खूप निष्पाप असतं आणि ते बालक रूपात त्यांनी जन्म घेतला. आणि येशू ख्रिस्ताच्या जन्माचा उद्देश हाच आहे की कुठल्याही मानवाचा नाश न व्हावा, तर संपूर्ण मानवजातीला उद्धार मिळावा, संपूर्ण मानवजातीचं कल्याण व्हावं. हाच येशू ख्रिस्ताचा जन्माचा संदेश आहे आणि नाताळाचा संदेश देखील आहे.
उसकी परीक्षा हुई. यदि हम मत्ती रचित सुसमाचार चौथा अध्याय एक से बारह वचन को यदि हम देखें तो वहां पर हमें पता चलता है कि वह परखा गया, उसकी परीक्षा दी गई, उसे विशेष रूप से जो शारीरिक भूख है उसकी परीक्षा उसकी ली गई.
सर्व नागरिक बंधूंना, आई बहिणींना, सर्वांना ख्रिस्ताच्या शुभेच्छा. आणि यावेळेस आम्ही सांगू इच्छितो, ख्रिसमस हा सण जागतिक स्तरावर साजरा केला जातो. मागच्या दोन महिन्यापासून ख्रिसमस साजरा होत आहे. त्याचप्रमाणे Nanded येथे देखील आज हा ख्रिसमस साजरा केला जात आहे.